हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण संतोष पाटील यांचा प्रश्न घेतोय. ते म्हणतात, मॅडम, हे manifestation म्हणजे काय आणि काय असते ते, कृपया यावर एक व्हिडिओ घेऊन या व याचा काही उपयोग होतो का हे पण समजावून सांगा. आपण ह्यापूर्वी पण केलेले आहेत व्हिडिओज, तरी बरीच जणं आता नवीन जॉईन झालेत म्हणतात आम्ही करते. हो, हे 100% काम करते. Manifestation, law of attraction हे सगळ्याचं मूळ आपले भगवद्गीतेत पण सापडते. पण आपल्याला एक जनरल बिलीफ असते, बाहेरनं आला, एस्पेशली फॉरेन कंट्रीजमधनं, म्हणजे हे खरं. आणि मोरओव्हर आपल्यातले मेजॉरिटी ऑफ लोक भगवद्गीतेचा अभ्यास केलेला नसतो, त्यामुळे माहीत पण नसते. त्यामुळे हे manifestation it works, 100% it works. ते ह्याला कसं हे वर्क होते हे आधी सांगणार आहे आणि हे वर्क व्हायला आपण कसं आपली तयारी ठेवायला पाहिजे हे पण महत्त्वाचं आहे. आता पहिल्यांदा आपली तयारी कशी असायला पाहिजे म्हणजे आपलं थिंकिंग अगदी क्लिअर कट स्वच्छ असायला पाहिजे, क्लटर असू नये मनात आणि पूर्ण 100% विश्वास पाहिजे. आता हे कसं काम करते हे बघा, आपल्याला दोन मना आहेत, हां, सबकॉन्शियस माइंड आणि कॉन्शियस माइंड. कॉन्शियस माइंड म्हणजे आपण डोळे हे सगळं उघडू होय असं असं आहे म्हणून. सबकॉन्शियस म्हणजे आपल्या मनाचं काहीतरी एक बिलीफ असते आणि हे सबकॉन्शियस माइंड आहे का नाही, ॲक्च्युअली हेच खूप पॉवरफुल आहे. पण ह्याला काही विचार करण्याचं वगैरे काहीही कळत नाही. जे तुम्ही भराल ते त्याला सांगाल तसं तर काम करते. कसं तर काम करते? प्रेझेंट टेन्समध्ये आणि त्याला कुठल्याही टाईपचं थिंकिंग म्हणा किंवा एक्सप्लेनेशन हे कळत नाही. त्याला हे असं आहे म्हटलं की तर करते. म्हणजे काय, सपोज आता चांगला जॉब मिळवायचं आहे, मिळवायचं आहे म्हणू नका, माझं किती छान जॉब आहे, मी किती छान आहे, आराम आहे, oh how happy I am. म्हणजे मनाला तुम्ही जे आहे तो सांगायला पाहिजे.
अमुक पाहिजे म्हणायचं नाही, जे आहे तर म्हणजे इमॅजिनेशन, म्हणजे सबकॉन्शियस माइंडनं त्याच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे. त्याला वर्ड्स कळत नाहीत, त्याला फक्त बिलीफ करते आणि त्याला जे काही चित्र दिसते मनातले मनात तर त्याला सत्य वाटते आणि त्याच्यावर तर बिलीफ करते. हे कित्येक वेळेला का वर्क होत नाही तर पण सांगते. हे बघा, लोक काय म्हणतात, मी गरीब आहे, मला भरपूर पैसे पाहिजे. तुम्ही काय म्हणता, मी गरीब आहे, मग मनाला तच कळते मी गरीब आहे, गरीब आहे तर गरीब आहे, हे याच्यावर ठेवणार नाही, असं नाही चालणार. आणि हे कायम प्रेझेंट टेन्समध्ये असायला पाहिजे. आपण आपले स्वतःचे युनिव्हर्स आहे म्हणूया, आपण ती आयडेंटिटी प्रॅक्टिस हे सगळं एका फ्रिक्वेन्सीमध्ये काम करायला पाहिजे. आता मी तुम्हाला अगदी कॉन्क्रीट एक्झाम्पल देऊन सांगते. आता मला मोठं घर, छान बंगलो पाहिजे असं वाटते. मग मी काय म्हणायचं, मला मोठं घर पाहिजे, छोटं घर नको असं म्हणून काम होईल का? नाही. मी काय विचार करायला पाहिजे, म्हणजे इथे समाधान हे महत्वाचं आहे. हो, मी किती मोठे घरात आहे, किती छान आहे, माझ्या घरच्या समोर किती छान अंगण आहे, मी हॅपी आहे. तुम्ही मनाला सांगायला पाहिजे हे आहे, असं असं आहे, मी आहे. मग ते सबकॉन्शियस माइंडला वाटते हो बरं आहे हे. का म्हणजे त्याला बाकी वर्ड्स कळत नाही, भाषा कळत नाही, काहीही नाही. जे काही आहे ह्याच्यासाठी मी सांगू का, कित्येक वेळेला आपण काहीतरी भीती वाटते आपल्याला. आता विद्यार्थ्यांचं घेतलं तर अयो मला पेपर अवघड जाणार, अवघड जाणार, हेच भीतीत असतात ते. मग काय होणार, त्यांना पेपर अवघडच जाणार. ह्याच्याऐवजी नाही, माझा सगळा अभ्यास झालेला आहे, एकदम खूप सोपं जाणार आहे, कधी जाऊन परीक्षा पेपर लिहितो असं झाले, अशी मनस्थिती ठेवा, काय होणार आहे बघा. त्यामुळे लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन म्हणजे it is nothing but belief of your conscious mind. आपले आंतरिक मनाला म्हणून इथे काय पाहिजे, पहिली गोष्ट समाधान पाहिजे. आणि हे सगळं नुसतं तुम्ही म्हणाल एवढा विचार करून ना मिळणार का? काम करायला पाहिजे ना. आपोआप तुम्ही मोठे घराचा फोटो घालून रूममध्ये लावलात आणि मला असलं घर पाहिजे, मी असे घरात राहणार, हो राहतोय असं विचार करून चालेल का? त्याला जे काही तुम्ही तुमची ड्युटी काय आहे, जे काही काम करता, बिझनेस करता, तर करत राहायला पाहिजे.
मनानं मात्र काय पाहिजे इथे? समाधान पाहिजे, शांती पाहिजे आणि अगदी आनंदानं राहायला पाहिजे. हे बघा, मनाचं मेन आनंदानं राहायला. हो, मी घरात छान आहे, मोठं घर आहे, मस्त आहे, छान आहे मी. म्हणजे मनातलं समाधान हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे पहिला प्रश्न तुमचा, मॅनिफेस्टेशन काम करते का? हो, मॅनिफेस्टेशन 100% काम करते. मग आपली मनस्थिती कशी ठेवायला पाहिजे? समाधानी मनस्थिती. जे काही तुम्ही हवे असा विचार करतात तर ऑलरेडी माझ्याकडे आहे, म्हणून तुम्ही ते रीतीनं बिहेव करा. म्हणजे तुमचे सबकॉन्शियस माइंडला वाटतंय, हो आहे, मी श्रीमंत आहे, केवढा श्रीमंत, भरपूर पैसे आहेत माझ्याकडे, श्रीमंत आहे. तुमचं इनर माइंड, सबकॉन्शियस माइंड तर विचार करणार आणि तुमच्याकडे भरपूर श्रीमंती असणार आहे. इन the same way रिलेशनशिपसाठी असेल किंवा जॉबसाठी असेल, घरासाठी असेल, गाडीसाठी असेल, कशालाही तुम्ही मॅनिफेस्ट करून मिळवू शकता. आणि एक महत्त्वाचा, one thing at a time करा. तुम्ही एट ए टाइम 10 गोष्टी नाही आणि क्लिअर कट पाहिजे, असं पाहिजे. क्लिअर कट तुम्हाला पाहिजे म्हणजे आहे तर हे वर्क होते. एक 2-4 वर्षापूर्वी आपले महाराष्ट्रातनं IASला पहिली आलेली मुलगी, डॉक्टर मुलगी होती बघा मुंबईची, तिनं काय केला होता, अभ्यास करताना आपण IAS झालोय आणि आई आपल्याला गोड काहीतरी मिठाई का बर्फी काहीतरी तोंडात असं देतीये, भरवतीये आपल्याला, असा फोटो तिनं काढून आपल्या अभ्यासाच्या टेबलावर ठेवलेला होता. ती मन लावून अभ्यास करत होती, पण तिचं अंडरस्टँडिंग किंवा मनात तिचे काय होतं, ओके मी झालेलीच आहे ऑलरेडी. हे बघा, IASचं प्रिपरेशन करतीये ती आणि तिनं चित्र बघितले, फोटो तिनं काढून टेबलावर ठेवले, तिनं दाखवले पण तो फोटो, आई कसा पेढे भरवतीये तिला असं. हां, ऑलरेडी मी झालेली आहे IAS, म्हणून मला आई गोड भरवतीये, हे महत्त्वाचं आहे. म्हणून तिनं फक्त फोटो लावून ठेवून ती IAS झाली असती का? अभ्यास करायचा नाही ते नाही. त्यामुळे त्याच्यासाठी मेहनत करणं, कष्ट करणं हे तेवढं महत्त्वाचं आहे. पण तुमचे मनात समाधान पाहिजे. हो हो, हे मला मिळालेलं आहे, मी मिळवणार म्हणजे मिळालेलं. तुमचं मनस्थिती, मनानं तुम्ही स्ट्रॉंग असायला पाहिजे आणि तुमचा विश्वास पाहिजे आणि तुमचं बिलीफ पाहिजे, सेल्फ बिलीफ.
एवढं असलं का नाही, तुम्ही काही हवं असलं तरी मिळवू शकता. लॉ ऑफ attraction म्हणतात ह्याला, लॉ ऑफ manifestation म्हणतात. आणि आपली भगवद्गीता आपण मन लावून व्यवस्थित वाचली तर तेथही हे सगळं आपल्याला मिळते. त्यामुळे मेन मनानं समाधानी राहायचं आहे तर म्हणून इमॅजिन करायचं. तर इमॅजिनेशन आलं की आपोआप आपण समाधान असतेच आपल्या मनात. एवढ्या करून बघा तुम्ही. आणि हवं आणि विश्वास, 100% विश्वास. आपल्याला विश्वास नसला की it doesn't work. त्यामुळे विश्वासानं करा, 100% जे तुम्हाला पाहिजे तो तुम्ही मिळवणार. Have a good day.